बघा, या नमन मंडळामध्ये ना वयस्कर मंडळी देखील आहे, त्यांची पण आपण ना थोडक्यामध्ये माहिती घेऊया. दादा, तुमचं नाव?
बाळकृष्ण राऊत.
बाळकृष्ण राऊत.
राऊत.
काय सांगाल तुम्ही आपल्या नमन लोककलेबद्दल? तुम्ही लोक शक्तितुरा किती वर्ष करताय?
शक्तितुरा जवळजवळ माझ्या कारकिर्दीत मी जवळजवळ कमीत तरी 25 वर्षे मी शक्तितुरा डबल बारीचे प्रोग्राम केले. गावी, इथे थिएटरला माझ्या कारकिर्दीत प्रोग्राम झाले.
काय आजोबा तुमचं वय आहे?
माझं वय आहे 63 वर्ष.
बघा, 63 वर्ष वय आहे आणि अजून पण आहे ना हे कोकणची लोककला जपतायत. अशाच प्रकारे आहे ना अजून पण या नमनमधील तुम्हाला काही मंडळी आहे ना तुम्हाला दाखवतो.
हां.
दादा, तुमचं नाव?
विनोद सुर्वे.
विनोद सुर्वे.
शांताराम सुर्वे.
शांताराम सुर्वे. तुमचं नाव आजोबा?
हेमंत अपकरे. हेमंत अपकरे.
काय?
हेमंत अपकरे.
हेमंत तटकरे. तुमचं नाव?
दत्ताराम राऊत.
दत्ताराम राऊत.
अनिल बाकरकर.
प्रभाकर गजम. प्रकाश गीते. विजय धनावडे.
गणपती बाप्पा. रत्नागिरी जिल्हा कोकण हे नाव जगात हाय. चालीरीती परंपरा जपतो हे आमचं भाग्य हाय. रत्नागिरी जिल्हा कोकण हे नाव जगात आहे. रत्नागिरी जिल्हा कोकण हे नाव जगात आहे. चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य आहे. चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य आहे. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झाली कोकण भूमी. जन्मभूमी ही आमची मोलाची, कला सादर करतो ही कर्मभूमी. पहिले नमन धरणी हे माझे मातलबाय. पहिले नमन धरणी हे माझे मातलबाय. चाली परंपरा जपतो हे आमचं.
भाग्य हाय, चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य हाय. शुभारंभी प्रथम पूजन हे नमन दुसरे गणपतीला. दिस उगवतो दिस मावळतो हे नमन चांद सूर्याला. तीन ताळाला नमन मृदुंग वाजतो हाय, तीन ताळाला नमन मृदुंग वाजतो हाय. चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य हाय, चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य हाय. चौथे नमन मुंबा देवीला, पाचवे नमन पाची पांडवांना. सहावे नमन शाही शास्त्राला, सातवे नमन चेरा देवाला. रंगदेवते चरणी मुजरा करतो गबाय, रंगदेवते चरणी मुजरा करतो गबाय. चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य आहे, चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य आहे. आठवे नमन पिंपळेश्वराला, नवे नमन नवखंडाला. दहावे नमन राजा रावणाला, करू नमन सर्वत्र देवाला. शिवमुद्रा प्रतिष्ठानाचा रंग वाजतो आहे, शिवमुद्रा प्रतिष्ठानाचा रंग वाजतो आहे. चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य आहे, चाली परंपरा जपतो हे आमचं भाग्य आहे. अहो शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, हो रंग भरू दे आमच्या गणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, रंग भरू दे आमच्या गणा.
बारवे नमन कोणाशी करू, बारवे नमन कोणाशी करू, बैसल्या सभेचे चरण धरू.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, रंग भरू दे आमच्या गणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, रंग भरू दे आमच्या गणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा, रंग भरू दे आमच्या गणा,
रंग भरू दे
आमच्या गणा, रंग भरू दे आमच्या गणा.